सकाळचे नऊ वाजत आले होते. सूर्याची सोनेरी किरण त्याच्या आलिशान रूमच्या खिडकीतून आत डोकावत होती. तो बेडवर शर्टलेस होऊन उपडा पडला होता. सूर्याची किरण त्याच्या अंगावर आदळून त्याची पाठ चकाकत होती. काल रात्रीच्या पार्टीचा हँगओव्हर अजूनही उतरला नव्हता. तो साखर झोपेत असताना त्याचा मोबाईल वाजला. मोबाईलच्या रिंगने त्याची झोप चाळवली. त्याने नाखुशीने फोन कानाला लावला. अमित, कॉल मी अमित मनो, तो चिडक्या स्वरात म्हणाला. झोपेतही त्याने तिचा आवाज ओळखला होता. व्हॉटेव्हर, ती बेफिकीरपणे म्हणाली. कॉल मी अमित, तो थोडा आवाज चढवत म्हणाला. ओके फाईन स्रास जस्ट, तिने मुद्दामच त्याला अशी हाक मारली. कामाचं बोल्स, तो म्हणाला. मला तुझ्याशी लग्न करायचंयस. समोरील ती म्हणाली. वॉट? तो खाडकन बेडवर उठून बसला. ओह कम ऑन अमित, विनाकारण ड्रामा क्रिएट करू नकोस. ती, ड्रामा मी करतोय की तू? मला सांग, आज एक एप्रिल तर नाहीये ना? तो विचार करत म्हणाला. मी सिरियस आहे अमित. ती, कुठल्या हॉस्पिटलला ॲडमिट आहेस? तो, तुझी फालतूगिरी बंद करणार आहेस का तू अमित? मी इतक्या सिरियस विषयावर बोलते आणि तू मस्करी करतोयस. ती चिडत म्हणाली. एक मिनिटस, याचा अर्थ तू खरंच मला लग्नाविषयी विचारतेस? तेही असं? Are you serious? The Amit कांबळेला तू अशा पद्धतीने प्रपोज करणार आहेस? तो अटिट्यूडमध्ये म्हणाला. आता तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देऊ का मिस्टर अमित कांबळे? तिने तिरकसपणे विचारलं. मन्नोस, हे बघ, तुला चांगलंच माहितीये मला लग्न करायचं नाहीये यार. ते लग्न अँड सो कॉल्ड जबाबदाऱ्यास नाही जमणार यार मला. आणि मी का तुझ्याशी लग्न करून माझ्या प्रॉपर्टीत हिस्सेदार आणू? तो, खड्यात घाल तुझी प्रॉपर्टी, मला तुझी फुटी कवडी नकोय. ती, अरे पण मग गोल्डचं मंगळसूत्र तर घालावंच लागणार ना? मनो, तुला माहितीये गोल्ड किती महाग झालंय ते? तो सिरियस टोनमध्ये म्हणाला. तू ना एक नंबरचा मूर्ख माणूस आहेस. मला इथे माझ्या आयुष्याची पडले आणि तू गोल्डचा भाव सांगतोयस मला. दुश्मनाला पण तुझ्यासारखा मित्र मिळू दे नको अशी देवाकडे प्रार्थना करेन मी. ती रागात म्हणाली. तू काय दुश्मनपेक्षा कमी आहेस का मन्नो राणी? बरं मला सांग, तुला खरंच माझ्याशी लग्न करायचंय? खरं लग्न की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज? त्यापेक्षा आपण लिव्ह मध्ये राहिलो तर? त्याने तिला ऑप्शन देत विचारलं. तुला मी फुकट गेलेली वाटते का रे? हे लिव्ह इन वगैरे मला चालणार नाही हा, आधीच सांगते. मी खऱ्या लग्नाचं बोलते. ती, मला सांग, तो शकुनी आलाय का? नाही म्हणजे तो कधीपासून तुझ्या मागे लागलाय? ए पण मी काय म्हणतो, तो तसा वाईट नाहीये ग, तू करू शकतेस त्याच्याशी लग्न. अमित, तुझ्याकडून फुकटचा सल्ला ऐकण्यासाठी कॉल केलेला नाहीये मी. अमित, आता घड्याळात नऊ वाजलेत. बरोबर एक वाजता तो मूर्ख महाभयंकर राक्षस इथे अवतरणार आहे. त्याआधी तू मला मी सांगेन त्या ॲड्रेसवर हवायस. चुकून जरी बाबाने माझं त्याच्याशी लग्न ठरवलं तर आई शपथ तुला वनवासात पाठवेल मी. ती त्याला धमकी देत म्हणाली. ही धमकी तू तुझ्या लाडक्या बाबाला का देत नाहीस म्हण? तो हसत म्हणाला, तुला याचं उत्तर माहीत नाहीये का अमित? ती ओके फाईन्स, मी तुझ्या मैत्रीला जागेन, पण मला प्रॉमिस हवंय की तू माझ्या फ्रीडमवर गदा आणणार नाहीस. तो म्हणाला, ओके फाईन्स, आता उठ, अंघोळ कर आणि मी मेसेज करेल त्या ॲड्रेसवर ये, मी सगळी तयारी करून ठेवले. ती म्हणाली, काय कॉन्फिडन्स ग तुला, मला सांग, मी जर लग्नाला तयार झालो नसतो तर? त्याने विचारलं. तर तुला किडनॅप करून मांडवात उभं केलं असतं. चल उठ आणि आवर पटकन. ती त्याच्या अंगावर खेकसली. आवरतो मनो राणीस, तेरे लिए गोल्ड का मंगलसूत्र लेना भी मंजूर है. पगली, तू भी क्या याद रखेगी. त्याने हसत कॉलकट केला आणि आवरायला निघून गेला. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, हा काय वेड्याचा बाजार आहे, लग्नासारख्या पवित्र बंधनाला हे लोक मस्करीत कसं काय घेऊ शकतात? पण त्यासाठी पुढची स्टोरी वाचन गरजेचं आहे. हा कंस पूर्ण. तो रेडी होऊन आरशात पाहत स्वतःला न्याहाळण्यात गुंग होता. तो अमित कांबळे कांबळे हॉटेल्स अँड रेस्टॉरंटचा एकमेव नाही, पण कांबळे प्रॉपर्टीचा वारसदार नक्कीच होता. घरच्यांसोबत त्याचं कधीच पटलं नाही, पण कामाच्या बाबतीत मात्र शार्प होता. आज त्याचं आणि त्याच्या लाडक्या बेस्ट फ्रेंडचं लग्न होतं, ज्याच्याबद्दल त्याला आत्ताच समजलं होतं. तोही या लग्नाला तयार झाला होता, कारण ती त्याची जीवाभावाची, त्याची नसनी नस ओळखणारी बेस्ट फ्रेंड होती आणि तिच्यासाठी तो कधीही काहीही करायला तयार असायचा. त्याच्या घरी जेव्हा ही बातमी जाईल तेव्हा नक्कीच प्रलय येणार होता, कारण दोन्ही घरून त्यांच्या मैत्रीला अगदी सुरुवातीपासून विरोध होता आणि घरच्यांच्या विरोधामुळे त्यांची मैत्री अजूनच घट झाली होती. ती त्याची मन्नोस म्हणजेच मंजिरी कदम, वेल एज्युकेटेड आणि स्वतःच्या पायावर उभी असणारी मुलगी. तिच्या घरचे तिचं मनाविरुद्ध लग्न लावायला निघाले असताना तिला मदत करणारा, तिच्यासाठी काहीही करणारा तो, त्याच्यासोबत नातं जोडायला ती तयार झाली होती. अमित तयार होऊन खाली निघून आला. तो आला तसं त्याची आजी त्याच्याकडे नजर रोखून पाहू लागली. काय झालं, तू माझ्याकडे अशी का पाहतेयस अमित? सकाळ सकाळ एवढा तयार होऊन कुणीकडे निघालायस? आजी त्याला न्याहाळत म्हणाली, तुमच्यासाठी सरप्राईज आणायला. तो डोळे मिचकवत म्हणाला, ब्रोस, तू आमच्यासाठी सरप्राईज आणणार? अपूर्वा एक्साइटमेंटमध्ये म्हणाली, हो मग, ते पण स्पेशलवालं. तो हसत म्हणाला, कसलं भारी यार्स. ती आनंदाने म्हणाली, आई तुझ्या नातवाला विचार, सकाळ सकाळ उन्हाळणं गरजेचं आहे.
का? बाबा जरा आवाज चढवत म्हणाले. ओ, आज मला टोमणे मारू नका. आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. आज माझ्या मन. तो पुढे बोलणार इतक्यात आई त्याच्याकडे नजर रोखून पाहू लागली. ती आहेच का आता पण? आईने खोचकपणे विचारलं. आहेच का म्हणजे असणारच. जिथे मी तिथे तीर्थरूप. अमित प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाला. अमित, मी काय म्हणतो? आजोबा, आजोबा, तुम्हाला जे काही म्हणायचंय ते म्हणा, पण आधी ते अमित म्हणून हाक मारा. काय गरज होती ओ एवढं मोठं नाव ठेवायची, तेही इतकं ओल्ड फॅशन. अमित, अरे किती भारदस्त नावं आहे बघ. आजोबा स्माईल करत म्हणाले. आजोबास ही लाईन पाठ आहे मला. बरं ते जाऊ द्या, मला निघायला उशीर होतोय. उगाच मांजरीसारखं तुम्ही सगळ्यांनी माझ्या आड येऊ नका. अमित म्हणाला. जा बाबा जास, आम्ही कोण तुला अडवणारे? आम्हा म्हाताऱ्यांची आता काय किंमत असणार? आजी गरीब चेहरा करत म्हणाल्या. आजी, त्या सिरियल पाहणं जरा कमी कर, नाहीतर नवीन सिरियल बघ. डायलॉग रिपीट व्हायला लागलेत. तो हसत म्हणाला. त्याने सगळ्यांचा निरोप घेतला आणि त्याची अलिशान गाडी घेऊन बंगलोमधून बाहेर पडला. ही कथा कशी वाटली ते नक्की सांगा आणि भाग दोन बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा.